संमेलन म्हटल्यावर काही तयारी तर दिसायला पाहिजे.
या कशाला मध्ये मध्ये करताय? अहो, मी मुख्य अतिथी.
हो हो, तुम्ही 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 बाजूला तुम्ही जरा बाजूला.
अहो, कशाला बाजूला बाजूला अहो पार्वती ताई, अहो पार्वती ताई, मी काय म्हणते, टेबल इथे ठेवूया.
हा हा हो, आली आली.
अहो, आधी
थांबा हो, थांबा. अहो तुम्ही काय मध्ये मध्ये हो.
चार खुर्च्या इथे करायच्या का? ही ठेवा तिथे.
चार आल्या का? हा, हे टेबल
अहो, मी मुख्य अतिथी. काय बाई मध्ये मध्ये. अहो, तयारी खुर्च्या मांडल्यात, बसावं ना जाऊन.
बसावं ना, नाही तर काय.
या हळू धरा बरं जरा, माझ्या उजव्या हाताला त्रास.
बरं, हळू. ठीक आहे.
आणि सीताताई आल्या नाही अजून.
ना छान आहे हो.
खतरच आहे. हो बाई, तुमचं काय? अहो बाई तडतड. अहो अहो, महिना झाला आता.
काय
आलं ना बरोबर? हे ऑरेंज फुल
आलंय. हा,
आलंय आलंय. ही मी मुख्य अतिथी आहे.
फ्लॉवर पॉट. हो, फ्लॉवर पॉट काय झालं? अगं बाई,
अहो,
ही तयारी आपल्यालाच करावी लागते.
ही त्या मुख्य अतिथींची बेल.
यांना काही सांगा, यांना कधी वेळेवर राहणारच नाहीत तयार.
माईक चालू आहे का हो?
विचारा त्याला.
बायका जमल्या का हो? सगळ्या सासवा जमल्या की नाही?
अजून कोणी आलं नाही. किती वेळ आधीपासून यांना सांगून ठेवावं.
हो, आणि वेळच्या वेळी येत नाही.
हो, या लवकर लवकर या, लवकर या बसायला. सगळे जण येऊन तयार आहे, संमेलनाची तयारी झाली आहे, या लवकर.
मी काय म्हणते, तुम्ही तिथेच उभं राहून बोला.
तिकडे बसा हो शारदाताई.
हो, वाढली आहे. हा.
तर नमस्कार मंडळींनो, पहिल्या अखिल भारतीय सासू संमेलनाच्या निमित्तानं आपण सगळे इथे एकत्र आलो आहोत. का गं, ती धुमाळे आली का गं?
अहो, इथे काय इथे बसले आहे.
ती काय तुमच्या मागे बसलीये.
या बसले, मी आताच बघितलं.
अगं बाई, हो का? सॉरी हा, Sorry sorry.
मी आताच पाहिलं यांना.
तर बंधू आणि भगिनींनो,
अगं बंधू कुठे? समोर सगळ्या भगिनी आहेत.
अगं बाई, हो, सॉरी सॉरी. तर तर भगिनींनो, पहिल्या अखिल भारतीय सासू संमेलनाच्या निमित्तानं आपण इथे जमलो आहोत आणि आपल्या मुख्य अतिथी सौभाग्यवती गोदावरी,
अहो, सौ नाही, कुमारी काय?
हो का? अगं बाई, सॉरी हा, वाटते तरी का? तर भगिनींनो, आपल्या संमेलनाच्या मुख्य अतिथी कुमारी गोदावरी धुमाळे यांचे स्वागत करण्यासाठी मी संमेलनाच्या स्वागताध्यक्षा सौ सरस्वतीबाई राणे यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन यांचं स्वागत करावं.
पुष्पगुच्छ आला नाही अजून.
अजून आलं नाही? अहो, असं कसं?
अहो, सीताताईंना सांगितलं होतं.
सगळी तयारी झाली सीताताई असंच करतात, यांचं काम असंच आहे.
कधी वेळच्या वेळी काम करत नाहीत त्या.
आता काय
हो, कशाला माझ्या नावाने दंडन दंडन करता हो तुम्ही नेहमीच? पार्वतीताई, मी माझं काम बरोबर केलं होतं. त्या फुलवाल्याने नाही आणले फुलं तर मी काय करणार आहे?
अहो राहू
हो, पण
फुलवाला काय माझं घरचं आहे का?
आता.
हो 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 हो
हा, येऊन जाऊन येऊन जाऊन फक्त मलाच म्हणायचं.
अहो सीताताई, असू द्या आता, असू द्या.
काही तयारी आता केली नाही.
माझ्या पर्समध्ये लॉलीपॉप आहे. या लॉलीपॉप देऊनच आपण यांचं स्वागत करूया.
अगं बाई, बरं बरं. भगिनींनो, आता ना फुलांचं शॉर्टेज असल्यामुळे आपण आपल्या मुख्य अतिथींचं स्वागत लॉलीपॉप देऊन करूया. टाळ्या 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 टाळ्या.
अहो, माझ्या डोक्यात आहे म्हणून लक्षात आलं माझ्या.
हा,
अगदी तुम्ही म्हणाला आणि लक्षात आलं. मग स्वागताध्यक्ष या नात्याने मुख्य अतिथी यांचं मी स्वागत लॉलीपॉप आणि पुष्प देऊन करते.
टाळ्या टाळ्या.
I declare Kumari Godavari Dhumale open.
ठीक आहे ठीक आहे, बसा हो बसा. धन्यवाद धन्यवाद. तर भगिनींनो, पहिल्या अखिल भारतीय सासू संमेलनाची अध्यक्षा या नात्यानं मी संमेलनाच्या मुख्य अतिथी कुमारी गोदावरी धुमाळे यांना चार शब्द बोलण्याची नम्र विनंती करते.
हॅलो.
अहो सुरू आहे हो.
भगिनींनो, मला फार आनंद होतोय. पहिलं अखिल भारतीय सासू संमेलनाचे मला मुख्य अतिथी म्हणून बोलवलं त्याबद्दल प्रथम मी सर्वांची आभारी आहे.
भारी आहे.
मला सासूबद्दल ना अतिशय प्रेम आहे. मी लग्न न करण्याचं मुख्य कारण तेच आहे. मला एकदम सासू व्हायचं होतं, पण सासू होण्यासाठी आधी सून व्हावं लागतं आणि सुनांचा मला पहिलेपासून तिटकारा, म्हणून मी लग्नच केलं नाही. पण सासू या शब्दात केवढं महत्व साठवलंय.
वा
सा सा म्हणजे सात सुरांची सुरुवात
वा
वा वा वा
आणि सू सू म्हणजे चांगलं, उत्कृष्ट.
वा.
म्हणजे सासवांचं व्यक्तिमत्व लयबद्ध आणि चांगुलपणाने ओतप्रोत.
टाळ्या.
तरी सुद्धा तरी सुद्धा सासवांना सुनांचे चार शब्द ऐकावेच लागतात. खरं तर खरं तर हे सांगताना माझा
हो, माईक बंद झाला का?
नाही नाही, मला असं वाटतं या सायलेंट मोडवर गेल्यात.
माझा गळा भरून आला होता नाही पुढच्या वाक्याला.
टाळ्या.
तर भगिनींनो, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे म्हणतात, पण मी म्हणते सासवांचे चार दिवस अजून आलेच नाही, सुनांचे चार दिवस पहिलेपासून चालू आहे. तरीही सासवांनो धीर सोडू नये, नेटाने प्रयत्न करत राहावा. सुनांना सासूपद लवकर दिलं तर सासवांचा त्रास लवकर कमी होईल आणि सासूपदाचा हक्क आणि आनंद तुम्हाला उपभोगायला मिळालाच पाहिजे. मी तुम्हाला सुयश चिंतिते आणि सासू रिलीफ फंड या नावाचा फंड जाहीर करून मी एक हजार रुपयाचा फंड त्यात टाकून माझे भाषण संपवते.
धन्यवाद कुमारी गोदावरी धुमाळे. तर आता या संमेलनाची अध्यक्षा <clears throat> या नात्यानं कार्यकारिणी सासू संमेलनाच्या कार्यकारिणीतर्फे घेण्यात आलेल्या निर्णयानुसार मी कुमारी गोदावरी धुमाळे यांना डी एम एल अशी पदवी बहाल करते. काय म्हणाले? डी एम एल म्हणजे? अहो, डी एम एल म्हणजे doctor of mother in laws. ही पदवी आता आपण यांना बहाल करू.
टाळ्या.
या हो, इकडनं या.
या या.
नाही, इकडनं नको, इकडनंच कन्व्हिनियंट होईल.
नाही नाही, इकडनं या.
अहो, इकडूनच येऊ देत ना.
इकडनंच येऊ द्या.
उलट आहे.
या या बसा, या बसा.
ठीक आहे. तर आता हा सत्कार सोहळा आटोपल्यानंतर आपण सासू संमेलनाच्या कार्यवाहीला सुरुवात करीत आहोत. या या.
I want to say something.
या या या. काय नाव आपलं?
मी लक्ष्मी अय्यंगर असतो.
असतो?
हो, त्या मद्रासी आहेत, त्यांच्यामध्ये असतोच म्हणताय. तुम्ही चालू द्या. हा, तुम्ही बोला. हो,
मी मद्रासवरून येतो.
हा पहा.
मी म्हणतो की आपण जे हुंडा सिस्टम घेतोय ते चूक असते, बरोबर आहे की नाही?
बर.
आ, आपण जर हुंडा सिस्टम बंद करते तर ऑल राईट होते. अध्यक्षा, हाच माझा मुद्दा असते.
गुद्दा.
अहो, मुद्दा
हा हा मुद्दा एकदम पटण्यासारखा आहे.
बिलकुल
आपण सगळ्या सासवांनी हुंडा पद्धतीला विरोध करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे. टाळ्या. आताच कुमारी गोदावरी धुमाळे यांच्याकडनं अगदी ताज्या ताज्या सूचना आल्या आहेत बरं का. त्यांनी त्यांची पहिली सूचना आहे की मुख्यमंत्र्यांनी जशी लाडकी बहीण योजना राबवली आहे ना, सगळे आनंदी आहेत की नाही बहिणी, तशीच लाडकी सासू योजना सुद्धा राबवावी. काय म्हणता? टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि ही योजना योजना राबवून सगळ्या सासवांना, सून पीडित सासवांना योग्य तो मोबदला मिळावा. टाळ्या. कुमारी गोदावरी धुमाळे यांची दुसरी सूचना आहे की सगळ्या सुनांसाठी सून प्रशिक्षण केंद्र उभारावीत. म्हणजे सगळ्या सुनांना त्या प्रशिक्षण केंद्रात बोलवून त्यांना सुसंस्कृत आणि सुविद्य करता येईल आहे. काय म्हणता, सगळ्या सासवा तयार आहेत का आपल्या सुनांना पाठवायला?
हो हो बरोबर.
मग होऊन जाऊ द्या टाळ्या.
अहो, स्वागत स्वागताध्यक्ष या नात्याने मी सांगते की हे सगळे प्रशिक्षण वर्ग रात्री घ्यावे, म्हणजे सकाळी सुना हाताशी सापडतील सासवांच्या. आणि माझं असंही मत आहे की या प्रशिक्षण वर्गाला प्रत्येक सासूनी आपल्या सुनेचं नाव नोंदवावं आणि तरच सुना सुविद्य आणि सुसंस्कृत होतील. बरं,
आधी माझ्या सुनेचं नाव घाला.
सासूबाई, तुम्ही तुम्ही कशाला आल्या इथं?
कशाला म्हणजे? सासू संमेलन आहे ना, मला यायचा अधिकार आहे इथे. तुझं नाव म्हणजे माझ्या सुनेचं म्हणजे तुझं नाव घाल आधी प्रशिक्षण वर्गाला.
हे बघा, मी सासू आहे, मला प्रशिक्षणाची काही गरज नाही.
तुला जायलाच हवं, हे कोण ठरवणार? तुला जायला हवं, तुझं नाव आधी नोंदव.
बरोबर आहे हो पार्वतीबाई, अगदी बरोबर आहे. म्हणजे तुमच्या सासूबाईंचं बरोबर आहे. सगळ्यात पहिले तुमचंच नाव नोंदवायला हवं.
अहो, स्वतःच नोंदवा ना, एवढा पुळका येतो ना त्यांचा, स्वतःच जाऊ.
माझी सासू म्हणाली असती ना तर मी पण माझं नाव नोंदवलं असतं या प्रशिक्षण वर्गासाठी.
मी नाही जाणार पण.
मला सांगायचं असेल ना काय सुचवायचं का अजून? कशाला उभे आहेत? जात का नाही?
मला अजून एक असं सुचवायचं आहे, ज्या सासवांच्या सासवा जिवंत आहेत त्यांना कुठल्याशा कोर्टात जायचा काही अधिकार नसावा, कारण त्यांच्या सासूवर त्यांच्या सासूनी खटला चालवता येतो. स्वतः अपराधी असताना दुसऱ्यावर चिखलफेक करण्याचा काय अधिकार आहे?
हे बरोबर आहे तुमचं काकू, मलाही पटलंय हे तुमचं.
काय बरोबर आहे? यात विचार करण्यासारखं काहीच नाही. सासू एकदा, स्त्री एकदा सासू झाली की तिला या court of mother in laws मध्ये येण्याचा पूर्ण अधिकार आहे.
हो पार्वतीबाई, काही काय म्हणता? आ तुमच्या सासूबाई जे म्हणतायत ना ते अगदी बरोबर आहे काकू, मला पटतंय.
तुमच्या सासूबाई मेल्या म्हणून म्हटलं.
हो तरतरीत काय बोलता? हा समजा उद्या तुम्ही तुमच्या सुनेवर चोरून तूप खाल्ल्याचा आरोप लावला आणि तसाच आरोप तुमच्या या सासूबाईंनी तुमच्यावर लावला तर नैतिकदृष्ट्या तुम्हाला तुमच्या सुनेवर चोरून तूप खाल्ल्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही, कळलं का?
मुळात मला चोरून खायची घाणेरडी सवय मुळीच नाही.
मी फक्त उदाहरण देते आहे.
उदाहरण द्यायचं तर स्वतःच द्या ना.
का?
मला माहिती आहे, याच रात्री दोन वाजता उठून बाळंतिणीसाठी केलेले डिंकाचे लाडू चोरून खातात. तुमच्या सुनेनेच सांगितलंय मला.
हे माझ्या सुनेने सांगितलं मी डिंकाचे लाडू खाईन नाही तर बेसनाचे लाडू खाईन, तुमच्या बापाचं काय जातं हो? हा? तुम्ही तुमच्या सुनेला इतकं छळता, मला माहितीये तिला तुम्ही खूप छळता. तसंही तुमची सून माझी दूरची भाची आहे, तिने मला सांगितलं तुम्ही खूप त्रास देता.
बाई बाई कशाला किती भांडण
पोरगी अतिशय सोशिक आहे हो, पण या या बाईने तिला बाळणपणात बाळणपणात साध्या आळीवाचे लाडू सुद्धा खाऊ घातले नाही, अशी बाई आहे ही लबाड.
तुम्हाला काय हो, माझ्या घरच्या नसत्या उठा ठेवी.
हो
चांगलं साजूक तूप, डब्बा भर साजूक तूप खाऊ घातलंय तिला.
तोंडपा
तुमच्यासारखं नाही, नवऱ्याला डालडा तूप आणि साखर खाऊ घालत नाही मी.
तुम्हीच येता घरी बघायला माझ्या लालट्या तुपाचा
नवऱ्याचे नवऱ्याचे हे हाल, अहो ऐका, नवऱ्याचे हे हाल करते तर सुनेचं काय करते असेल ही?
सगळे बायका जमल्यात ना. काही करीत नाही माझ्या घरात.
अरे शांत बसा, शांत बसा.
कशाला इतक्या भांडता बाई?
मुख्य अतिथी या नात्याने मी शांत बसण्याची विनंती करते.
पार्वतीबाई, अहो कशाला भांडता इतक्या बायकांसमोर?
शांत बसा.
अहो भांडता कशाला म्हणजे काय?
अरे शांत बसा.
भांडता कशाला म्हणजे काय? तत्वाचा मुद्दा आहे हा.
अहो अतिथींबाई, माझ्या मुद्द्याचं काय झालं सांगा.
अहो तुमच्याच मुद्द्यामुळे हे वातावरण मुद्द्यावर आलंय.
तुमचा मुद्दा मुळीच मंजूर करता येणार नाही.
हे पहा पार्वतीबाई, तुम्ही मुद्दा मंजूर करा नाहीतर सरळ राजीनामा द्या.
मला राजीनामा मागणाऱ्या तुम्ही कोण होता हो?
मी या सासू संमेलनाची सेक्रेटरी आहे, समजलं? तुमची सासू जिवंत असल्यामुळे तुम्हाला लीडरशिप देता येणार नाही. हो भगिनींनो, तुम्ही ऐका हो, ही बाई अर्धी सासू आहे, हिची सासू जिवंत असल्यामुळे ही ही पूर्ण सासू नाही, त्यामुळे हिला लीडरशिप देता येणार तुम्ही सांगा हो, देता येईल का? आणि मला सासू नसल्यामुळे मी पूर्ण सासू आहे, त्यामुळे ही लिडरशिप मलाच मिळायला पाहिजे.
मुळीच नाही, तुम्हाला तुम्ही जा हो. या बाईनी या बाईनी संमेलनासाठी एक गिडकी सुद्धा खर्च केलेली नाही. सगळा पैसा मी खर्च केला, मी.
अहो, नुसत्या पैसा मी काय होता हो पैसा?
मी होणार,
मी मुख्य अतिथी या नात्याने शांत राहण्याची विनंती करते. अरे शांत बसा, मारामारी करू नका, शांत बसा.
अहो, शांत झाल्या त्या.
अरे रे रे रे, काय सुरू आहे हे? हे सासू संमेलन आहे की कुस्ती संमेलन? तरी मी एडिटरला म्हटलंच होतं की मी जाईपर्यंत संमेलन संपलेलं असेल. जाऊ दे, जे मिळतील ते फोटो तरी काढून घेते.
अहो अहो अहो, कोण तुम्ही आणि फोटो काय काढता इथे?
मी मी दैनिक पोपटची वार्ताहर आहे.
दैनिक पोपटची वार्ताहर?
हम्म.
अय्या हो, थांबा थांबा हो.
हो.
एक मिनिट. हा घ्या माझा फोटो.
अहो, ही तर निगेटिव्ह आहे.
माझा फोटो असाच येतो.
बरं बरं, संमेलनाचं काय झालं आणि यांचं भांडण कशासाठी सुरू आहे?
अहो काय सांगायचं, संमेलनाची भांडणं चालणारच. अहो सासू सून संघर्ष हा नैसर्गिक आहे आणि तो सामोपचाराने आपापसात सोडवणे हेच इष्ट आहे आणि हीच तर या संमेलनाची फलश्रुती आहे.
बरोबर.
आटोपलं वाटतं सगळं.
स्टार्ट.
अरे मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला
<laughs>